अविनाश पाटील मागं या थोडं.
आहे तो हात नाही आता कुठं आलो पाहिजे.
झाले, चला, बाय.
मी तुम्हाला गाडीवर घेतो. चल रे लेकरं बाळा आता घरी.
महाशिवरात्री महोत्सव सुरू आहे. महाशिवरात्री महोत्सवामध्ये आपण गेल्या 2 वर्षांपासून लक्षदीप सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यावर्षी त्रिवर्ष पूर्ती आहे लक्षदीप सोहळ्याची, तिसरं वर्ष हे पूर्ण होत आहे. प्रतिपदेपासून म्हणजे सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासून माघ सप्तमी ते माघ शिवरात्रीपर्यंत 7 दिवसांचा हा सोहळा आहे. गुरुवार ते गुरुवार असं 8व्या दिवशी काल्याचं कीर्तन होणार. त्यात हा लक्षदीप सोहळा असतो. दररोज 7 गावचे लोक येऊन या ठिकाणी दिवे लावत असतात. आज दुसरा दिवस आहे. रोज सायंकाळी कीर्तन महोत्सवही ठेवलेला आहे. सकाळी परमाब्धी या वैश्विक धर्मग्रंथाचा आणि शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण सुद्धा असतंय. आणि सर्व कार्यक्रम आता भाविक भक्त अतिशय आनंदाने पार पाडत आहेत. आणि आजच्या दिवशी समजा या ठिकाणी भाजपाचे किशोरजी देशमुख साहेब आलेले आहेत, भागवत भाऊ आहेत, घंटलवार साहेब आहेत, आमचे तामशाचे व्यापारी मंडळ आलेले आहे आणि इतर भाविकजनही आलेले आहेत. या सर्वांचं मी देवस्थानमार्फत स्वागत करतो.
महाशिवरात्रीच्या या शुभ पर्वाच्या पूर्वसंध्येला 7 दिवस आदरणीय आपले येथील शिवपुरीचे मठाधिपती आदरणीय विरागी बापू यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या करकमलाने इथे महाशिवपुराण चालू आहे. आणि याची विशेषता आगळी वेगळी विशेषता बघतो की 7 दिवस हे चालतं आणि 7 दिवस इथे लाखो दीपोत्सव दीप प्रज्वलित करण्यात येत आहेत. खरं तर हा अनोखा विहंगम सोहळा आहे आणि हा सोहळा एकीकडे दीपोत्सवाने होत असेल तर हा प्रकाश अध्यात्माचा आहे, दिव्याचाच नाही. आणि बापूमुळे या भागामध्ये धर्माचा, अध्यात्माचा मोठा प्रसार होत आहे. खरं तर हे स्थानाचंही महात्म्य मी आता सर्व आमच्या मित्रपरिवाराकडून समजून घेतलं. फार अतिशय प्राचीन हेमाडपंथी बांधकाम असलेलं आणि फार याला मोठा इतिहास असलेलं हे मंदिर आहे आणि बापूच्या सानिध्यात याचा नवलौकिक वाढत आहे. आणि हा नवलौकिक वाढत असताना या भागातील म्हणजे भाजपचा विचारही धर्माने अध्यात्म म्हणजे एकत्म मानवतावाद आहे आणि त्याच पंथावर बापूच्या आशीर्वादाने या भागात परिसरातले भाविक जातात आणि हजारोच्या संख्येने रोज इथे लोक येतात. यापेक्षा आनंदाचा दुसरा सोहळा कुठला असू शकतो?
एक तामसाईल प्रकरण झालं, मुलीवर लैंगिक शोषण झालं. काय शब्द आहेत त्या शिक्षकाबद्दल आपल्या?
अशा नराधमाला सोडून काढलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी आदरणीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात कायदा व सुव्यवस्थेसाठी अतिशय गंभीर आहे. अशा घटना अजिबात खपवून घेतल्या जाणार नाहीत. मोठ्या प्रमाणात त्याच्यावर कडक कारवाई होऊन त्वरित, माझा तर अशी मागणी आहे की फास्ट ट्रॅक कोर्टाकडे जाऊन त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.